अरे आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय भवानी.
शिवउद्योग केला आहे. शिवउद्योगमधून ज्या ज्या योजना असतील, म्हणजे म छोटे आपण व्यवसाय करतो. आजपर्यंत कसं होतं की प्रत्येकजण यायचं आणि सांगायचं की हा तुम्ही व्यवसाय करा, आणि व्यवसाय केल्यानंतर इलेक्शन पुरतं त्यांचं असायचं की इलेक्शन केल्यानंतर तो आपण पापड करू, लोणचं करू, ते लोणचं आपण तिथेच ठेवायचो, पापड पण तिथेच ठेवायचो. पण आता त्यांनी काय केलं आहे की ह्या प्रत्येक गोष्टीला मुंबईमध्ये मार्केट त्यांनी निर्माण केलं आहे. म्हणजे जे जे तुम्ही बनवाल ते शंभर टक्के आपण घेऊन जाणार. जे तुमचा मोबदला आहे, म्हणजे समजा शिलाई मशीन असेल, आम्ही शिलाई मशीन तुम्हाला दिले, कपडे दिले, तर तुम्ही इथे कपडे शिवायचे आहेत, ते जेवढे जेवढे तुम्ही कपडे शिवाल तेवढे सगळे कपडे आम्ही तुमचे घेऊन जाणार. म्हणजे ज्या ज्या आयटम असतील ते आम्ही तुमचे घेऊन जाणार. त्यांनी आता काय केलं की प्रत्येकाचे रस्ते, लाईट, पाणी हा विकास आपण करतोच, पण प्रत्येक घरात रोजगार कसा निर्माण होईल ह्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे. त्याच्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही आमच्या पक्षात आलात, हा पक्ष वाढ वाढणारच आहे. त्याबरोबर तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवा, तुमचा घरातलं उत्पन्न, म्हणजे जेणेकरून शेतकरी असतील तर त्यांना मुंबईत जायची गरज नाही नोकरीसाठी, तो इथेच कसा उपलब्ध होईल. तुम्ही छोटी कंपनी काढा मार्फत, म्हणजे त्या तुम्हाला ज्या ज्या काय अडचणी येतील त्या त्या ठिकाणी आम्हाला तुम्ही बोलवा, आमचे पदाधिकारी येतील, आम्ही येऊ, मार्गदर्शन तुम्हाला आम्ही योग्य ते करू. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला काय अडचण येते, म्हणजे अधिकारी ऑफिसमध्ये काय अडचणी असतील, बाकी काय अडचणी असतील, त्या ठिकाणी आम्ही तुमच्या पाठी शंभर टक्के आहोत. त्याच्यासाठी लागणारे काय सहकार्य असेल, म्हणजे उदयजी सामंत असतील, दीपाबाई केसरकर असतील, किरणजी सामंत असतील, हे आम्हाला शंभर टक्के ह्याच्यातून मार्गदर्शन करणार आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला अडचण येणार त्या ठिकाणी आपल्याला ते खंबर खंबीरपणे पाठीमागे आहेत. त्याच्यामुळे तुम्हा तुम्हाला तुम्हाला आम्ही परत एकदा स्वागत आणि शुभेच्छा देतो.